गोष्टीचे नाव आहे makdache kalij. नदीच्या किनारी एक जांभळाचे झाड होते. त्या झाडावर एक माकड राहत होते आणि खाली नदीच्या पाण्यात एक मगर राहत होते. माकड आणि मगर दोघेही चांगले मित्र होते. माकड रोज मगराला झाडावरचे जांभळे खायला आणून देत असे. एके दिवशी मगराने काही जांभळे आपल्या बायकोसाठी घरी नेली. ती अत्यंत गोड फळे खाल्ल्यावर मगराची बायको त्याला म्हणाली, एवढे गोड फळे खाल्ल्यावर माकडाचे हृदय किती गोड असेल. माकडाचे हृदयच मला खाण्यासाठी आणून द्या. असा हट्ट बायकोनी धरल्यामुळे मगराचा निरुपाय झाला आणि तो यासाठी तयार झाला. दुसऱ्या दिवशी मगर माकडाला म्हणाले, प्रिय मित्रा, तुला माझ्या बायकोनी घरी जेवणासाठी बोलवले आहे. चल आपण घरी जेवायला जाऊया. मगर माकडाला पाठीवर घेऊन घरी जायला निघाले. मगराला राहवले नाही, म्हणून त्यांनी प्रिय मित्राला सांगितले की माझ्या प्रिय पत्नीला तुझे हृदय हवे आहे, म्हणून आपण घरी चाललो आहोत. त्या अत्यंत हुशार असणाऱ्या त्या माकडाने क्षणाचाही विलंब न लावता मगराला सांगितले की बस एवढंच? अरे रे, पण माझे हृदय तर झाडावरच आहे. मगर म्हणाला, चल मग परत झाडाकडे जाऊयात. दोघेही नदी किनारी पोहोचले. माकड मगराच्या पाठीवरून उतरले आणि पटकन झाडावर जाऊन बसले. सुरक्षित जागेवर पोहोचल्यावर माकड मगराला म्हणाले, असं हृदय कोणी झाडावर ठेवतं का? मित्रा, तू विश्वासघातकी आहेस. मगर खजील झाले. त्यांनी स्वतःचा चांगला मित्र गमावला होता. मित्रांनो, या गोष्टीवरून आपण हे शिकलो की कोणाचाही विश्वासघात करू नये. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.